वरळीत नुकताच मराठी विजय दिवस मोठ्या उत्साहात पार पडला. raj thackeray आणि uddhav thackeray दोन वाघ एकाच व्यासपीठावर. लोकांची नजर वेधून घेतली होती. आवाजात जोश होता, भाषेत धार होती आणि मुद्द्यावर मराठी अस्मिता. raj thackeray आणि uddhav thackeray दोघांनीही मराठीचा आवाज बुलंद केला आणि दोघंही म्हणा uddhav thackeray म्हणाले, आम्ही एकत्र आहोत, एकत्रच राहणार. आता या घोषणेनं Shivsena Uddhav Balasaheb Thackeray plus Congress plus Rashtrawadi अशी महाविकास आघाडी आहे, तिथं भूकंप झाला की नाही हा प्रश्न सगळ्यांना पडला. या सगळ्यात काँग्रेस तर पुरती गोंधळली आहे, कारण या एकत्र येण्यामुळे काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकणार की काय अशी भीती त्यांना वाटू लागली. मराठी विजय दिवस वरळी साजरा झाला आणि तिथं राज आणि uddhav thackeray यांनी जे काही युतीचे संकेत दिले ते काँग्रेसला फारसे रुचलेले नाहीत. झालं असं की या दोघांच्या एकत्र येण्यामुळे uddhav thackeray महाविकास आघाडीतून बाहेर पडणार का असा प्रश्न विचारायला सुरुवात झाली. यावर काँग्रेसनं लगेचच उद्धव ठाकरेंपासून चार हात लांब राहणं पसंत केल्याचं दिसतंय. महाविकास आघाडीतलाच एक महत्त्वाचा घटक पक्ष असूनही काँग्रेसचे नेते आणि पदाधिकारी नाराज आहेत हे चित्र वरवर तरी स्पष्ट दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार supriya sule यांनी तर thackeray बंधूंच्या आवाज मराठी कार्यक्रमात हजेरी लावली, पण काँग्रेसनं या कार्यक्रमाकडे साफ पाठ फिरवली. काँग्रेसचा एकही मोठा नेता पदाधिकारी या कार्यक्रमाला फिरकला नाही. यामागचं कारण काय तर thackeray बंधूंनी मराठी हिंदीच्या मुद्द्यांवर जी भूमिका घेतली आहे त्यावर काँग्रेस नेत्यांमध्ये एक वाक्यता नाही. गोटात स्पष्ट विचार आहे, मराठी विरुद्ध हिंदीचा मुद्दा घेऊन आपण फार पुढे जाऊ शकत नाही. काँग्रेसचा पारंपरिक मतदार आहे अमराठी, विशेषतः उत्तर भारतीय, मुस्लिम आणि बहुभाषिक मुंबईकर. राज उद्धव जरी हिंदी हटावच्या नादात गेले तरी मतबँक भाजपकडे जाईल, काँग्रेसला हे परवडणारं नाही. राजकारणात काही गोष्टी दिसतात तशा नसतात. राज आणि उद्धव एकत्र आलेत हे जरी लोकांसाठी मराठी एकत्र असं वाटत असलं तरी काँग्रेससाठी एक मोठी पॉलिटिकल डेंजर सिग्नल आहे. कारण काय तर काँग्रेसचं सगळं राजकारण हे विविध समाज घटकांच्या मतांवर उभं आहे. मुस्लिम, उत्तर भारतीय, ओबीसी, दलित हे सगळे घटक काँग्रेसच्या बाजूने राहिले आहेत, कारण काँग्रेसनं धर्मनिरपेक्षता आणि भाषिक समन्वयांवर नेहमीच भर दिलेला आहे. पण आता thackeray बंधू हिंदू विरोधी आणि मराठी फर्स्ट अजेंडा घेऊन पुढे आले आहेत, यातून काँग्रेसला काय गमावं लागणार? राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या supriya sule होत्या, जितेंद्र आव्हाड होते. राष्ट्रवादीनं आपली उपस्थिती दाखवली, पण काँग्रेस कुणीही गेलं नाही, कारण काँग्रेसला माहीत आहे thackeray बंधूंचा मराठी मुद्दा आपल्यासाठी राजकीय ब्लॅक होल ठरू शकतो. तुम्ही जर उद्धव यांच्यासोबत गेला तर हिंदी भाषिक नाराज आणि जर दूर राहिला तर मराठी अस्मिता गमवली. एकूणच काय तर दोन्ही हात जलसमाधीला.
काँग्रेसची ओळख एक धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणून आहे. यामुळेच आतापर्यंत thackeray बंधूंपासून काँग्रेस चार हात दूर राहिली आहे. पण raj thackeray यांनी आपल्या भूमिकेत थोडी लवचिकता आणली तर काँग्रेस त्यांना टाळी देण्यासाठी कदाचित पुढे येईल ही शक्यताही नाकारता येत नाही. पण मनसेची महाराष्ट्रात स्वतःची अशी मजबूत व्होट बँक नाही. मनसेला जे सात ते सात टक्के मतं मिळतात ती व्यक्तिगत उमेदवारांना मिळालेली मतं असल्याचं बोललं जातं. त्यामुळे आपल्याला मनसेचा फारसा फायदा होणार नाही असं काँग्रेसच्या नेत्यांना वाटतं. गेल्या विधानसभा निवडणुकीत बारा पॉईंट त्रेचाळीस टक्के मतं मिळाली होती, तर shivsena उद्धव balasaheb thackeray पक्षाला दहा टक्के मतं मिळाली होती. आगामी निवडणुकीत जर uddhav thackeray यांनी मनसेसोबत युती झाली तर काँग्रेस आणखी कमजोर होऊ शकते, कारण अमराठी मतदार भाजपच्या दिशेने होऊ शकतात. पण अजूनही अमराठी मतदारांना आपल्याकडे खेचण्याची ताकद काँग्रेसमध्ये आहे हे विसरून चालणार नाही. आणि हो, raj thackeray जर uddhav thackeray यांच्यासोबत आले तर जागा वाटपावरून महाविकास आघाडीत बिघाडी व्हायला वेळ लागणार नाही हे तर स्पष्टच आहे. हा एक मोठा पेच आहे. काँग्रेसला विषय गोंधळात टाकणार आहे. त्यामुळेच दिल्लीत जे काँग्रेसचे महाराष्ट्रातील नेते गेले होते त्यांनी राहुल गांधी किंवा खरगेंना भेटण्याची वाट पाहिली, पण भेट मिळाली नाही. त्याऐवजी जय हिंद यात्रा आणि संविधान सन्मान संमेलन आयोजित करा असा सल्ला त्यांना देण्यात आला. याचा अर्थ सोपा आहे, भाषिक वादापासून लांब राहा हाच काँग्रेसचा अंतर्गत संदेश आहे. raj thackeray जर त्यांच्या भूमिकेत लवचिकता आणतील, उदाहरणार्थ मुस्लिमांविषयी संयमित वक्तव्य, उत्तर भारतीयांविषयी सौम्य भाषा, तर काँग्रेसला राजकीय डाव मांडण्याची संधी मिळू शकते. पण सध्या तरी raj thackeray ती भूमिका स्वीकारतील असं वाटत नाही. त्यांच्या शैलीत रोखठोकपणा आहे. ते मतांच्या कॉस्मेटिक राजकारणात फारसे रमणारे नेते नाहीत. thackeray बंधूंचं एकत्र येणं मराठीसाठी ऐतिहासिक असेल, भावना जोपासणं गरजेचं असेल हे मान्य, पण राजकीय वास्तव हे वेगळं असतं. काँग्रेसचा मतदार गोंधळलेला आहे, मराठी की सर्वसमावेशक. यात जर काँग्रेस चुकीची पावलं टाकली ना तर मराठी मतं मिळणार ना अमराठी, उलट भाजपला संधी मिळेल की बघा हे अजून गोंधळातच आहे. thackeray बंधू भावनेवर खेळत आहेत, काँग्रेस गणितावर. पण भावनांचा ज्वर जास्त काय टिकत नाही आणि गणित बरोबर जमलं नाही तर हिशोब कोसळतो. त्यामुळे काँग्रेसला आता स्पष्ट भूमिका घ्यावी लागेल, नाहीतर दोन्ही बाजूंना गमावण्याची वेळ येईल हे मात्र नक्की. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.